प्रसाद ओक हास्य जत्रेच्या टीमला पार्टी कधी देणार या प्रश्नाची उत्सुकता महाराष्ट्राची हास्य जत्राच्या टीमबरोबरच या शोच्या जगभरातील लाखो चाहत्यांना होती. तर प्रसाद ओकने अखेर पार्टी दिली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. प्रसाद ओकने त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की त्याच्या हिरकणी या चित्रपटाच्या यशानंतर त्यांना पार्टी द्यायचं कबूल केलं होतं आणि खरं तर हा विषय तिथूनच सुरू झाला. यानंतर चंद्रमुखी यशस्वी झाला, धर्मवीर यशस्वी झाला, पण प्रसादने पार्टी काही दिली नाही. हास्य जत्रेच्या टीमने सुद्धा हा विषय त्यांच्या स्किटमध्ये घ्यायला सुरुवात केली आणि तिथून प्रसादची पार्टी हा विषय व्हायरल झाला. प्रसाद ओकनं सांगितलं की सोनी मराठीचे बिझनेस हेड अजय भालवणकर आणि सोनी मराठीचे व्हाईस प्रेसिडेंट अमित फाळके यांनी प्रसादला सांगितलं होतं की तू पार्टी दिलीस तर याद राख, आमच्या एपिसोडचे सगळे पंचेस संपतील आणि म्हणून मी पार्टी देत नव्हतो. हे पार्टी न देण्यामागचं खरं कारण आहे. पण प्रसादनं ठरवलं की पंचेस बंद झाले तरी चालेल पण पार्टी देणार आणि अखेर प्रसाद ओकनी हास्य जत्रेच्या टीमला पार्टी दिली आहे. दोन हजार चोवीस या वर्षाच्या सुरुवातीला प्रसादनी मुंबईमध्ये एक अलिशान घर घेतलं. प्रसाद, त्याची पत्नी मंजिरी आणि दोन मुलं सार्थक आणि मयंक ओक यांच्याबरोबर प्रसादने इंस्टाग्रामवर यासंबंधीचे फोटो सुद्धा टाकले होते. त्याच्या घराच्या वास्तुशांतीच्या पूजेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि धर्मवीर चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई यांनीही उपस्थिती लावली होती. आता याच घरात प्रसादनीही पार्टी दिली आहे. या पार्टीला prajakta mali, sameer chaugule, prasad khandekar, gauarav more, namrata sambherao, Nikhil बने, dattu more, दिग्दर्शक सचिन मोटे आणि निर्माता सचिन गोसावी यांच्याबरोबरच maharashtrachi hasya jatra या शोची संपूर्ण कास्ट आणि क्रू हजर होते. प्राऊड होस्ट प्रसाद ओक आणि त्याची पत्नी manjiri oak सुद्धा या फोटोजमध्ये दिसत आहेत. प्रसाद ओक सध्या अनेक बड्या चित्रपटांमध्ये व्यस्त आहे. त्याचे येणारे चित्रपट आहेत धर्मवीर दोन, mahaparinirvan, patthae bapurao, रील स्टार, वडापाव आणि जिलबी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.